LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
महाराष्ट्राचं राजकारण आता वोट जिहाद वर्सेस धर्मयुद्ध, मतांचं धर्मयुद्ध अशा पद्धतीने चालू आहे.
असे तुम्ही तुम्ही बी जे पीची लाईनच चालवणार असाल तर बी जे पीची लाईन चालवा. तुम्ही चॅनलवाल्यांना उत्तरांना कशाला बोलवताय? अजिबात बोलू नका.
नाही, विकासाचे मुद्दे
बे प्रश्न असा आहे की तिथे जे ज्यांना मा ज्यांना जे मांडायचे ते मांडतील ना. बी जे पीला धर्मयुद्ध मांडायचं आहे, तिथं धर्मयुद्ध मांडतील. आम्ही विकासाचा मुद्दा मांडतोय, तुम्ही विकासाच्या मुद्द्यावरती काहीच बोलत नाही आहात आणि आम्हाला सारा ब्लॅकआउट करून टाकले तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांनी.
नाही, तसं काही नाही बा.
का असंच आहे त्याच्यामधलं का तुम्हाला जो अजेंडा प्र प्रॉपगेट करायचा आहे त्या अजेंड्यासाठी तुम्ही आहात. त्याच्यामुळे असं तुम्ही काही न्यूट्रल नाही आहात, तुम्ही सगळे मॅनेज चॅनल आहेत असं माझं सगळ्यांना माझा आरोप आहे त्याच्यामध्ये.
बाळासाहेब, तुम्ही हे केल्यानंतर महाराष्ट्रात
विकासाचे मुद्दे आहेत. इथे असणारा सोयाबीनचा भाव पडलेला आहे, कापसाचा भाव पडलेला आहे, सत्तेमध्ये सरकार आहे, त्याच्यावरती असणारं देवेंद्र फडणवीस काय बोलत नाही आहेत. तर धर्मयुद्ध, अरे पंच्याऐंशी टक्के इथला असणारा हिंदू आहे आणि पंधरा टक्के मुसलमान आहे. तर पंधरा टक्के मुसलमान काय तुम्हाला असणारं हे करणार आहे? तुम्हालाच असणारं पहिल्यांदा असणारं धर्माच्या नावाने एकत्र आणताय हे बरोबर आहे, पण मराठा विरोध विरुद्ध ओबीसी हे राजकारण पण खेळताय ना, ते पहिल्यांदा लक्षात घ्या.
साहेब, शेतकऱ्यांना कटेंगे आणि गुजरातला बटेंगे असं चालू आहे.
सगळीकडेच बटेंगे चाललेले नाही, सगळीकडेच कटेंगे चाललेलं आहे, त्याच्यामुळे नवीन काहीच नाही आहे. म्हणजे एकंदरीत असणारं हे असंच चालत राहिलं तर मला असणारं आपण त्या आखाती देशासारखी असणारा परिस्थिती निर्माण करतोय का, ही त्याच्यातला बाब आहे. म्हणजे आता अकोल्यातलंच तुम्ही असणारं घ्या ना, एका बाजूला महानगरपालिका विकणारा बी जे पीने दिलेला उमेदवार आणि दुसऱ्या बाजूला दंगलीतला तीनशे कोण तीनशे दोनचा काँग्रेसने दिलेला उमेदवार. हे असेच जर शहरामधलं असताना जर रिप्रेझेंटेटिव्ह राहणार आहे तर शहराचा आणि लोकांचं काय होणार हे लोकांनीच बघावं.
बाळासाहेब, हे सर्व राजकारण होत असताना महाराष्ट्र पाहता
फ्रॅक्चर्ड आहे, कोणाला बहुमत नाही आहे. चलो, thank you thank you.
बा बाळासाहेब एक शेवटचा,
Trishanku सरकारमध्ये वंचितची काय भूमिका आहे?
आम्ही असताना सत्तेमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार की इथे आता असणारं कोणीही प्रिन्सिपल राजकारण संपलेलं आहे, अवसरवादी राजकारण सुरुवात झालेलं आहे.
तुम्हाला राजकीय मॅन्डेट प्रत्येक वेळेस म्हणजे तुम्हाला हे मिळत असताना तुम्ही प्रत्येक वेळेस प्रवाहाच्या बाहेर जाऊन तुम्ही विचार करता. आता तुम्ही म्हणता की आम्ही सत्तेसोबत जाऊ.
हो, याचं कारण असं आहे की आता आम्हाला दिसते की यांची सगळी डोकी जी आहे ती ब्लॉक झालेली आहे, त्याच्यामध्ये ती आम्ही उघडू शकतो ह्याची आम्हाला खात्री आहे.